उपजिल्हा रुग्णालय परंडा येथे वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. येथील उपजिल्हा रुग्णालय परिसरात मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण. स्वच्छ परिसर स्वच्छ रुग्णालय या संकल्पनेअंतर्गत परांडा तालुक्यातील आरोग्य विभाग यंत्रणेअंतर्गत वृक्षारोपण पंधरवाडा साजरा होत आहे. या संकल्पनेचा पंधरवडा समारोप कार्यक्रम शहरातील उपजिल्हा रुग्णालयात वृक्षारोपण करून साजरा करण्यात आला. उपजिल्हा रुग्णालय परिसरात मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या संकल्पनेतून परांडा तालुक्यात स्वच्छ परिसर स्वच्छ रुग्णालय या संकल्पनेअंतर्गत वृक्षारोपण पंधरवडा साजरा होत आहे. 1 जूनपासून या कार्यक्रमाला सुरुवात झाली. कार्यक्रमाचा समारोप दिनांक 15 शनिवारी येथील उपजिल्हा रुग्णालयात शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता साळुंके यांच्या हस्ते वृक्षारोपण करून करण्यात आला. यावेळी शिवसेना जिल्हा सहसंपर्क प्रमुख गौतम लटके, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विश्वेश कुलकर्णी, डॉक्टर आनंद मोरे, शिवसेना शहर प्रमुख बाळासाहेब गायकवाड, दत्ता महाराज रणभोर, आरोग्यदूत बालाजी नेटके, मनसे शहराध्यक्ष नवनाथ कसबे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी वैद्यकीय अधीक्षक doctor Vishwesh Kulkarni, doctor Abhijit Kharatmal, doctor Dayanand Patil, doctor Jayashree Yadav, Gunjal Tanaji, अधिपरिसेविका कुलकर्णी सुनीता, शिवगंगा गायकवाड, चव्हाण स्वाती, औषध निर्माण अधिकारी जितेंद्र ओव्हाळ, अधिपरिसेविका रुपाली सौताडेकर, जगदाळे ज्योती, अनिल भोसले, जगताप किशोर, सहाय्यक अधीक्षक पवार चंद्रभान आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, उपजिल्हा रुग्णालयातील कर्मचारी उपस्थित होते.
शासकीय रुग्णालय या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम माननीय नामदार डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर अधीक्षक या ठिकाणी कुलकर्णी साहेब यांच्या हस्ते आणि त्यांच्या स्टाफच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलं. या वृक्षारोपणातून एक असा संदेश सर्वसामान्यांना जाणार आहे की ऑक्सिजनची किती गरज आहे आणि ऑक्सिजन वाढीच्या दृष्टिकोनातून विविध या ठिकाणी जातीचे वृक्ष या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. एक विशेष गोष्ट या ठिकाणी सांगण्यासाठी मला आवर्जून सांगावे वाटते की या ठिकाणचे जे डॉक्टर आहेत, अधीक्षक कुलकर्णी साहेब यांनी या सर्व झाडांची पालकत्व या ठिकाणी प्रत्येक कर्मचारी डॉक्टर यांना दिलेलं आहे, जेणेकरून त्या त्या वृक्षाच्या समोर त्यांचा बोर्ड राहील, ह्या वृक्षाचे पालक कोण आहेत आणि त्याची सांभाळण्याची जबाबदारी त्यांची राहील. या दृष्टिकोनातून त्यांनी एक स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी राबविलेला आहे. निश्चितच या ठिकाणी माननीय डॉक्टर तानाजीराव सावंतसाहेब यांच्या संकल्पनेतला सुंदर माझा दवाखाना हा उपक्रम मार्गी लागणार आहे. निश्चितच या ठिकाणची जे काही अडीअडचणी असतील त्यासुद्धा आम्ही यांच्याकडून समजून घेतलेल्या आहेत. त्या माननीय नामदार सावंतसाहेब हे जे पालकमंत्री आपले आहेत त्यांच्या कानावर घालून यांच्यासुद्धा अडीअडचणी दूर करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. त्या ठिकाणी आम्हाला बोलवून जो आमचा आदर सत्कार केला, मान सन्मान केला, याबद्दल मी सर्व स्टाफचे आभार मानतो आणि पुन्हा एकदा या वृक्षारोपण राबविल्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. असेच समाजोपयोगी कार्यक्रम आपल्या हातून राबवावे ही एक विनंती आई तुळजाभवानी चरणी करतो आणि थांबतो. धन्यवाद.